आपण हे करू. बरं आहे का? त्याशिवाय ते पण त्यांना हे होणार नाही ना.
पुण्याच्या ऑफिसला असता का? देहूला आहे का? संपादक होते माळवे.
एक काम करा.
नाही, माझ्याकडे आले ऑलरेडी.
ऐका ना, तुम्ही तोपर्यंत खालचं जाऊन फुटेज घ्या. हे अधिकारी आले ना, डायरेक्ट लाईव्ह.
रामकृष्ण हरी. आज तुम्ही मला पाहताय, माझ्या पाठीमागं माशाचं खूप मोठं जाळं दिसतंय. असं वाटतंय की मच्छी मार्केटमध्ये बसलेलो आहे. आणि हे मच्छी मार्केट कुठे तुम्हाला बघायला आवडत असेल तर मी खरंच सांगतो तुम्हाला, हे मच्छी मार्केट कुठं आहे. तर मच्छी मार्केट असं आहे, तीर्थक्षेत्र देहू या ठिकाणी हे मच्छी मार्केट आलेलं आहे. आणि हे मच्छी मार्केट काय प्रकारे कशाने आलेलं आहे तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. इंद्रायणी जी नदी खळखळ वाहत होती तिला इंद्रायणी अमृतवाहिनी असं म्हटलं जायचं, परंतु आता हे जलचर प्राण्यांसाठी ही मृतवाही किंवा विषवाहिनी असं म्हटलं तरी काही हरकत नाही. मित्रांनो, अतिशय दुःखद घटना आहे की इंद्रायणी तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं आणि देहू तीर्थक्षेत्र या ठिकाणी या इंद्रायणीचं पाणी अशुद्ध झालेलं आहे, विषित झालेलं आहे आणि ते विष ह्या जलचर प्राण्यांनी प्राशन केलं आणि त्यांना देह सोडावा लागला. आता हे देह एक नव्हे, दोन नव्हे, हजारो नव्हे, लाखो माशांचं तुम्हाला मी आता या ठिकाणी चित्रण दाखवतो. मी कॅमेरामॅनला विनंती करतो या ठिकाणी येऊन की आपण हे जी मासे काढलेले आहेत हे तर दाखवावेच, परंतु या इंद्रायणीमध्ये जे आपण पक्षी बघतोय हे पक्षी सगळे ते जी मासे तरंगत आहेत वा जी काही या दूषित पाण्यामुळे विषबाधा झालेली आहे. तर आपल्याबरोबर या ठिकाणी जलप्रेमी आहेत, तर त्यांनी ह्या सगळे पहिलं बातमी बघितली आणि आपल्याला सांगितली. दादा, मला सांगा, तुम्ही हे जे मासे बघितले तर हजारो लाखोंच्या वर मासे जर काढले तर निघतील, तर हा काय प्रकार आहे?
मुळामध्ये आता आपल्या इंद्रायणीची झालेली गटारगंगा आणि देहूमध्ये जो मासीर मासा, ज्याला देव मासा म्हटलं जातोय, याचं संवर्धन करायचं आपण आपलं स्वप्न होतं. 87 साली जो हादसा झाला, मासीर मासा मेला होता, त्याचं पुनर्जीवित देहूमध्ये व्हावं म्हणून ज्या संस्था काम करतायत त्याच्याबरोबर मी 20 वर्ष काम करतोय. आणि आज आपण पाहू शकतो, हा शिवडा जातीचा मासा आहे, डेक्कन मासीर आहे, गोल्डन मासीर आहे, हे गंगेमध्ये मिळणारे मासे आहेत. परंतु देहूमध्ये इंद्रायणी नदी दक्षिण उत्तर वाहते म्हणून हिला गंगेचं स्वरूप आहे. जसं काशीला गंगा वाहते तसंच देहूला इंद्रायणीचं स्वरूप काय आहे, त्याचं महत्त्व हेच आहे. त्याच्यामुळं देहूतील हा नदीतील मासा जगला पाहिजे यासाठी आपण काम करतोय. परंतु दुर्दैवानं आपल्याला आपली नदी स्वच्छ सुंदर ठेवता येत नाही. हा श्री क्षेत्र देहू आपल्या इंद्रायणी नदीचं वैभव असणारा महाशीर मासा, ज्याला आपण देव मासा म्हणतो, वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असणारा मासा. जगद्गुरू तुकोबाराय वैकुंठाला गेल्यानंतर त्यांच्या मुलींनी इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारली आणि ज्या मासीर माशानं, ज्या देवमाशानं तिला तारली, हाच तो देवमासा जो पांडुरंगाच्या कानाला कवचकुंडल म्हणून आहे. आणि ह्या मासा फक्त देहूमध्येच पाहायला मिळतोय. तर देहूमध्ये इंद्रायणी नदी दक्षिण उत्तर वाहते, जशी गंगा वाहते तशी, त्यामुळे देहूमध्ये इंद्रायणीला गंगेचं स्वरूप मानलं जातंय. म्हणून हा मासा, गंगा नदीतील मासा हा देहूमध्ये आलाय. देहूतील मासा पंढरपूरला जातो काय? हा देहू आळंदी पंढरपूर पूर्वी बंधारे नसल्या कारणानं याचा अखंड प्रवास होता, परंतु हा मासा देहूमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. गेले 10-12 वर्ष आपण याचं संवर्धन संरक्षण करतोय, म्हणून आज इथं आपल्याला हा.